एक सर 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 दादा एक मिनिट. ताई थोड सर मागे या ना. हो आलो. थोड मागे सरका ना भाऊ प्लीज.
ओवाळा ओवाळा. बस बस बस.
दादा, तुम्ही खाली व्हावं थोडं.
भाऊ, तुम्ही खाली
खाली बसा ना.
तुम्ही खाली.
हो दादा, आमले लाईव्ह चालू इकडे.
खाली बसा.
प्लीज. चला मागे या.
जय श्रीराम. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, समाजवाद सगळे पक्ष महायुतीचे आज एकत्र आलेले आहे आणि आज भारतीय जनता पार्टीच्या ह्या कार्यालयात आज आम्ही महायुतीची या ठिकाणी गुढी उभारली आहे. आणि मला विश्वास आहे की एका हाताने कोणतंही काम होत नाही, पण वज्रमूठ जर आवळली गेली तर काय त्याचा चमत्कार होऊ शकतो. एक वेळे पस्तीस वर्ष आपण बघतो आहोत, या माध्यमातून या ठिकाणी कायम खासदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा राहिलेला आहे. आणि मला विश्वास आहे की आता ही महायुतीच्या माध्यमातून उमेदवार जे घोषित केले त्या माध्यमातून दोघंही जागा आमच्या, जसं गिरीश भाऊंनी घोषणा केली आहे की अबकी बार चारसो पार आणि पाच लाख पार, तर मला असं वाटतं की पाच लाख पार व्हायला कुठेही आता अंतर राहिलेलं नाही आहे. त्यामुळे जनता आणि सगळे समाज, समाजातील सगळे लोक, घटक सगळे एकत्र आल्यानंतर जे काही परिणाम घडणार आहेत ते येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला मतदानानंतर कळणारच आहेत. माझ आमच्या ह्या महायुतीच्या माध्यमातून सगळ्या जनतेला, सगळ्या तमाम माता भगिनींना मी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.